नमस्कार, मी पुष्पलता जगताप आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया की श्री गणेश चतुर्थीनिमित्त काही प्रभावी उपाय करा आणि त्यामुळे गणपती बाप्पाची तुमच्यावर कृपा अवश्य होईल. तर कोणते उपाय करायचे आहे ते आपण जाणून घेऊ. पहिल्या दिवशी गणपतीला तूप गुळाचा मोदक द्या, त्यामुळे धनलाभ होईल. 21 दुर्वा गाठी करून अर्पण करा, त्यामुळे विघ्नहर्त्याची कृपा निश्चितच होईल. पहिल्या दिवशी तांदळावर बाप्पा बसवा, त्यामुळे वास्तुशांती होईल. ओम गण गणपते नमा हा जप 108 वेळा करा, त्यामुळे कार्यसिद्धी होईल. गणपती पूजनेनंतर तांदूळ सुपारी देवाजवळ ठेवा, त्यामुळे सौभाग्य प्राप्त होईल. घरातल्या प्रत्येक खोलीत गंधपाणी शिंपा, त्यामुळे घरात असणाऱ्या नकारात्मक ऊर्जा दूर जाईल. दररोज बाप्पाच्या पायाजवळ एक फूल ठेवा आणि घरात शांती येईल. गणपतीच्या चरणी नाणं अर्पण करा, त्यामुळे धनवृद्धी होईल. सकाळी प्रथम मोदकाचा नैवेद्य द्या, त्यामुळे बुद्धीत वृद्धी होईल. बाप्पाच्या समोर दिवा दक्षिणेकडे लावा, त्यामुळे दुष्ट शक्ती तुमच्यापासून दूर जाईल. संकटनाशक स्तोत्र वाचा. दररोज संकटनाशक जर स्तोत्र वाचलं तर संकट दूर होईल. गणपतीला गुलाब वाहा व मनोकामना मांडा, त्यामुळे तुमची इच्छापूर्ती निश्चितच होईल. गणेश पूजनानंतर घरात गूळ तांदूळ ठेवा आणि त्यामुळे काय होईल की तुमची नाती गोड नाती बनतील. दुपारी आणि संध्याकाळी आरती अनिवार्य आहे, त्यामुळे तुमच्या घरावर कृपा टिकते. गणपतीसमोर लिंबू ठेवा 5 दिवस, त्यामुळे नजर दोष दूर होतो. दररोज एक सुपारी अर्पण करा, नवीन संधी मिळतील. गणपती अथर्वशीर्ष वाचा 3 वेळा, त्यामुळे संपत्ती येते. गणपती पूजनेनंतर घरात कर्पूर फिरवा, त्यामुळे वातावरण शुद्ध होते. गणपतीसमोर ध्यान करा 5 मिनिट, त्यामुळे मनशांती मिळते. दररोज तुळशी पानं न वाहता आजूबाजूला ठेवा, त्यामुळे परंपरा पाळली जाते.
दुधात तांदूळ मिसळून नैवेद्य द्या, त्यामुळे स्वास्थ्य लाभते. घराच्या दरवाजाला अशोक पानं बांधा, त्यामुळे वाईट शक्ती थांबवता येतात. गणपतीजवळ कापसाचा तुरा ठेवा, त्यामुळे तुमचा कायम गणपतीची कृपा टिकते. गणपतीच्या चरणी काळा धागा ठेवा, त्यामुळे दोष नष्ट होतात. संध्याकाळी 5 वाजता विशेष दीप लावा, त्यामुळे धनलाभ होतो. दररोज एक नाणं अर्पण करा आणि विसर्जनाला द्या, त्यामुळे मनोकामना पूर्ण होतात. रोज एक नामजप श्री गणेशाय नमःचा करा, त्यामुळे चित्त शुद्ध होते. मोदकात खोबरे घालून नैवेद्य द्या, त्यामुळे समृद्धी येते. गणपतीजवळ लवंग वेलदोडा ठेवा, त्यामुळे शांती मिळते. गणपतीसमोर 108 बेलपत्र अर्पण करा, त्यामुळे कर्जमुक्ती मिळते. रात्री झोपताना गणपती स्तोत्र म्हणा, त्यामुळे सतत रक्षण होते. गणपतीच्या उजव्या बाजूला हळद कुंकू ठेवा, त्यामुळे सौख्य प्राप्त होतं. लहान मुलांनी रोज बाप्पाला एक फूल वाहा, त्यामुळे बुद्धी वाढते. गणपतीच्या पाठीमागे तुळस लावू नये, दोष निवारण होते. लंबोदराय नमः 11 वेळा म्हणा, त्यामुळे रोगमुक्ती होते. गणपती विसर्जनाच्या आधी शेवटचा मोदक द्या, कृपा न संपणारी तुमच्यावर राहील. मिटलेल्या डोळ्यांनी विसर्जनाच्या वेळी नमस्कार करा, त्यामुळे भावना टिकते. गणपतीच्या चरणात एक सुपारी आणि एक नाणं ठेवा, त्यामुळे पुन्हा आगमन निश्चित होते. विसर्जनाच्या दिवशी ओम गणपते नमः हा 21 वेळा जप करा, म्हणजे प्रसन्नता मिळते. गंगाजल गणपतीच्या डोळ्यात टाका, त्यामुळे भाव शुद्ध होतो. 5 फळाचा नैवेद्य अर्पण करा. विसर्जनाला घरात भरभराटी येते. मनातून बाप्पाला बोलवा, पुढच्या वर्षी लवकर या, त्यामुळे कनेक्शन जपलं जातं. तुमचं आणि बाप्पाचं नातं अगदी घट्ट होतं. सुपारी नाणं विसर्जनात टाका, त्यामुळे तुमचं भाग्य उजळतं.
गणपती बाप्पा मोरयाचा जय जयघोष करा, त्यामुळे उत्साह वाढतो. विसर्जनाआधी शेवटची आरती 3 दिवे लावून करा. तुमच्यावर गणपती बाप्पाची कृपा होईल. मोदकासोबत दुर्वा देखील विसर्जित करा. संस्कार पूर्ण विधी पूर्ण होतात. बाप्पाच्या जवळ हळद कुंकू पुतळा करा. सांस्कृतिक आदर जपला जातो. विसर्जनात घरातलं एक नाणं टाका, त्यामुळे समृद्धी वाढते. गणपतीच्या पुढे 7 वेळा फेऱ्या घ्या. विसर्जनाआधी नवीन ऊर्जा, आशेचा नवीन किरण तुम्हाला मिळू शकतो. विसर्जनाआधी गणेश गायत्री मंत्र म्हणा, आरोग्य तुमचे सुधारू शकते. गणपती विसर्जनानंतर घरात तांदूळ, कापूर शिंपा, पवित्रता घरात येते. मोदक विसर्जनात टाकू नका, तो नैवेद्य म्हणून खा. जुने दुखणे तुमचे गायब होईल. विसर्जनात एक चांदीचं नाणं अर्पण करा, त्यामुळे सुवर्ण संधी जशी चालून नोकरीसुद्धा तुम्हाला मिळू शकते. सिद्धिविनायकाय नमः म्हणत विसर्जन करा, सिद्धी कल्याण होते. विसर्जनानंतर घरात घंटा वाजवा 5 वेळा, दुःख दूर होतं, त्याचबरोबर संकटसुद्धा टळतं. गणपती विसर्जनापूर्वी कुटुंबानं एकत्र प्रार्थना करा. एकता, सर्व एकत्र असेच हसत राहा असा आशीर्वाद मिळतो. विसर्जनानंतर घरात एक फूल ठेवा, देवाजवळ कृपा प्राप्त होते. विसर्जनावेळी डोळे पाणावले तरी नामस्मरण थांबवू देऊ नका, तुमची भक्ती जपली जाते. लहान मुलांनी बाप्पाला जयघोष द्यावा, त्यामुळे तुमचं भविष्य घडतं. विसर्जनाच्या वेळी स्वस्ती मंत्र म्हणा, सर्वांगीण कल्याण होतं. पाण्यात अर्पण करताना आवाहन विसर्जन शब्द उच्चारा. शास्त्रसिद्ध आणि घरात चांगले होते, वातावरणसुद्धा चांगलं राहते. विसर्जनानंतर घरात दिवा अखंड ठेवावा. एक दिवस शांती होते घरात.
तुळशीला विसर्जनानंतर पाणी घालावं. रोज परंपरेशी नातं जोडल्या जातं. गणपती गेल्यावर घरात ओमचे तोरण लावा, त्यामुळे ऊर्जा टिकून राहते. जे जे दिलं विसर्जना ते श्रद्धेने द्या, तुम्हाला त्याहून अधिक मिळतं. विसर्जनाचं पाणी झाडांना घाला, त्यामुळे पुण्य प्राप्त होतं. गणपतीच्या मूर्तीला चंदन लावा विसर्जनाआधी, त्यामुळे आदर मान सन्मान तुम्हाला मिळतो. पद्मासनात बसून विसर्जन प्रार्थना करा, त्यामुळे मन स्थिर होतं. गणपतीच्या पुढे शेवटी उभे राहून 1 मिनिट शांतता ठेवा, त्यामुळे आंतरिक संवाद साधला जातो. विसर्जनानंतर घरात कापूर लावा 3 वेळा, त्यामुळे ऊर्जा जागृत होते. गणपतीच्या मूळ स्थानावर फुलं व तांदूळ ठेवा, त्यामुळे विशेष कृपा तुमच्यावर प्राप्त होते. विसर्जनानंतर घरात शुभ लाभ लिहा लाल कुंकाने, त्यामुळे नवीन प्रारंभ होतो. 2 दिव्याच्या आरतीने विसर्जन पूर्ण करा, 2 दिशा कृपा मिळतील. विसर्जन संपल्यावर 3 वेळा शंख वाजवा, सकारात्मकता घरात येते. पुढच्या वर्षी बाप्पा येईपर्यंत गणेश मंत्र रोज 1 वेळा म्हणा, त्यामुळे कनेक्शन जपलं जातं. विसर्जनाच्या दिवशी अंगावर शुभ्र वस्त्र घाला, त्यामुळे पवित्रता साधली जाते. गणपतीसमोर शेवटी दत्तमंत्र म्हणा, त्यामुळे तुमच्या कुटुंबाचं रक्षण होतं. शेवटच्या दिवशी घरात एकत्र जेवण करा, एकतेची आठवण त्यामुळे राहते. पुढच्या वर्षी लवकर या, मनातून 9 वेळा म्हणा, त्यामुळे भावनेचा पूर येतो. धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, कमेंट करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला प्लीज सबस्क्राईब जरूर करा. त्याचबरोबर कमेंट करायला मात्र विसरू नका. धन्यवाद. खूप खूप धन्यवाद.